मंचर नगरपंचायत निवडणुकीत महाविकास आघाडीमार्फत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष एकूण बारा प्रभागात व नगराध्यक्ष पदासाठी एक उमेदवार देऊन एकत्रित निवडणूक लढले. त्यात शिवसेना उबाठा पक्ष आठ जागा तर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष चार जागा लढवल्या. आज मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या निकालात फक्त प्रभाग क्रमांक दहामधून वसंत बाणखेले हे शिवसेना उबाठा पक्षातून विजयी झाले आणि इतर जागांवर दारुण पराभव स्वीकारावा लागला. या पराभवाची नैतिक जबाबदारी ज्यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवली गेली त्या माजी पंचायत समिती सदस्य राजाराम बाणखेले यांनी पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारत आपल्या जिल्हा संघटक पदाचा राजीनामा हा पुणे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन अहिर यांच्याकडे सुपूर्द केला असून यापुढील काळात पक्षाची व राजाराम बाणखेले यांची वाटचाल कशी असेल पाहावी लागेल. Tiger Times साठी रवी लोखंडे, मंचर.